रवा घेतला आहे आणि त्यात थोडे तांदूळाचं पीठ घालत आहे. साधारण अंदाजे 4 चमचे, साधारण 2 चमचे पीठ तांदळाचं घेतलेलं आहे. त्याच्यात आपण गव्हाची कुरडई करतो त्याचा चीक बनवलेला आहे, तर तो चीक घेतलेला आहे. त्याच्यानंतर असं हलवून त्यात थोडंसं मीठ घालूया. चवीपुरतं मीठ अगोदर थोडं घातलं होतं, पण रवा घातल्यामुळं परत थोडं मीठ घालते. त्याच्यात थोडंसं पाणी. आता आपण गव्हाचा कुरडया करतो त्याचा चीक बनवायचा होता. त्याच्या सकाळीच बनवून झाला होता, तो चीक शिजवून खाऊन घेतला होता. म्हटलं आता त्याच्या वेगळं काहीतरी बनवावं म्हणून मग तो वेगळं बनवायचं आहे चालू केलं. आता गॅस पेटव. त्याच्यावर तवा गरम झाला. बघूया तरी खाऊन कसं वाटतंय. गॅस तापला, तवा तापला, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. दरवेळेला चीक असा पातळ उकडवून करून करतो, तेव्हा मला आज कंटाळा आला परत तसाच करायचा. तवा तापलेला आहे बऱ्यापैकी.
त्यामुळे आता याचं मी व्यवस्थित असं डोशासारखं थोडंसं जाड असं दिरडं बनवते. आता हे असं बनवलेलं आहे, लाईव्ह चाललेलं आहे, त्याच्यामुळे गव्हाच्या चिकाची चीक कसा बनवला आहे त्याची रेसिपी आहेच आहे माझी, ती पण तुम्ही पाहू शकता. बाकी सगळ्या गुलाबजाम, ढोकळा कसा बनवायचा तो पण रेसिपी टाकलेली आहे. ही एक नवीन रेसिपी बनवून बघते. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे बाकीचे व्हिडिओ पण तुम्हाला बघता येतील. म्हणजे आता थोडासा तांबूस व्हायला पाहिजे, पण अजून मागची बाजू शेकून घेतली की परत उलटवून टाकायचा, म्हणजे मग थोडा तांबूस होईल मस्तपैकी. थोडा चिवट लागतो खायला बहुतेक. ह्याचाच बनवतात ना कुरडया वगैरे, त्याचाच चिकाचा बनवलाय. काय हरकत नाही ना असं करून सुद्धा खायला. प्रत्येक वेळेला शिजवून खायचा त्याच्याऐवजी हा असा प्रकार करून खाल्ला तरी आता लगेच बनवायला सुरुवात केली. माझं काही मनात असं नव्हतं की असं बनवून खावं करावं म्हणून. हा बघ व्यवस्थित आणि छान बिरड्या टाईप झालेलं आहे. आता मागची बाजू थोडी लालसर होऊन जाईल. छान होत आहे. आज पहिल्यांदा मनात कल्पना सुचली म्हणून डायरेक्ट लाईव्हच बनवून मोकळे झाले आहे केलेला, तो पण तुम्ही बघा.
हे बघा, असं हे लालसर कलर यायला लागलेला आहे. थोडा अजून तांबूस कलर आला की मग आपण तो खायला घेऊ. कशाबरोबर खाऊ शकतो? टोमॅटोचं सॉस, चटणी, मिरचीचं लोणचं, मिरचीचा ठेचा, दही. झालाय व्यवस्थित. झालं काढू. सुंदर लागणार आहे. खूप गरम आहे. कसा लागतो सांग.
छान झालं आई.
चांगला झालाय, कुरकुरीत पण थोडासा. तुम्ही पण करून बघा. आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला. लाईव्ह केल्यामुळे काय बोलावं काय नाही लवकर सुचत नाहीये, पण बोलतीये थोडंफार. पहिल्यांदाच लाईव्ह करते ना. तसंच आपण दुसरा टाकू. बिन तेलाचा सुद्धा चांगला निघतो. ज्यांना कोणाला तेल नको आहे त्याच्यावर बिन तेलाचा पण छान येईल. नमस्कार. चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे बाकीचेही व्हिडिओ बघा. इथून पुढे जमल्यास व्यवस्थित लाईव्ह करायचा प्रयत्न जरूर करेल. आजचा पहिलाच live. Bye bye, see you.